नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील अप्रभाग क्षेत्रातील मांडा टिटवाळा येथील हरिओम व्हॅली परिसरातील फेज नंबर दोन समोरील इमारत नंबर दहा मधील दुकाने गाळेधारकांनी प्रमाणापेक्षा वाढीव बांधकाम व शेड बांधून जाण्यासाठी अडथळा निर्माण केला. या वाढीव बांधकामामुळे इमारतीचा परिसर अस्वच्छ व विद्रूप होत असल्याचं केडीएमसीला दिलेल्या तक्रारी अर्जात म्हटलंय. यात प्रामुख्याने एक दवाखाना, एक मेडिकल, एक पिठाची गिरणीची दिवार तसेच काही चार ते पाच फुटापर्यंत वाढवलेले क्षेत्र याचा समावेश असून यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. थोड्याच दिवसांपूर्वी केडीएमसीच्या अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी हरी ओम व्हॅली फेज एक मधील अनधिकृत गटारांवर बांधलेल्या अनधिकृत शेड्स व टपऱ्यांवर कारवाई केली होती. मात्र फेज दोन मधील इमारत नंबर दहा मधील वाढीव अनधिकृत बांधकामांकडे दुर्लक्ष केले असल्याचं नागरिकांचे म्हणणे आहे. सदरील वाढीव अनधिकृत बांधकामांवर कारवाई करावी अशी मागणी केडीएमसी आयुक्तांना दिलेल्या लेखी पत्राद्वारे करण्यात आलेली आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.